काढतो एक, बोलू नका थोडं, हां परत बी काढायचं आहे. नमस्कार, पळशी तालुका माने ते मी आता हे प्लॅन्टोमिल हे दोन बॅगा दिलेल्या आहेत प्लॅन्टोमिलच्या. हे ग्रोसिलची एक दिलेली आहे आणि ही एक बॅग आहे ती ग्रोसिलची आहे आणि प्लॅन्टोमिलच्या दोन, असे एकरी तीन बॅगा फक्त. आणि ही एक सीवीडची बॅग आहे. तर हे आहेत आमचे अण्णा दिलीप भोजने, तर आमचे शेजारी आहेत. तर ह्याला आम्ही कांदा आहे. अण्णा किती कांदा आहे जोरात बोला.
दीड एकर, दीड एकर एकराला टाकायचे आहे डोस, एकराला.
दीड एकर आहे. आता कितीला टाकता खत तुम्ही? तुमचा विश्वास आहे का माझ्या ह्यानं येईल ना येईल?
विश्वास असले जेव्हा घेतलंय का?
हा ठीक आहे, पण आता आपण शॅम्पलसाठी काय केलंय, एकराला टाकायचं नाही, अर्ध्या एकराला टाकायचं नाही, बरोबर का?
नाही. हा हा एका वावराला.
आणि दहा दिवसांना आपण परत एक व्हिडिओ काढायचा आहे. मग तुम्ही खरं असेल तीच बोलायचं, खोटं बोलायचं नाही.
हा. नाही.
धन्यवाद. आता मी काय करतो, ही कांद्याचा व्हिडिओ घेतो, म्हणजे आपल्या लक्षात राहील तारखेनुसार.
हा
ही कुठली बॅग आहे?
हा हा अग्रोस.
ॲग्रोबुस्ट आहे ना? ओके, टाका ही पुढून याच्यामध्ये.
हा.
बरं, एकरी किती बॅगा टाकल्या?
आता तीन आणि ही हे जी एक आहे.
हां, म्हणजे मोठ्या तीनच बॅगा टाकल्या.
मोठ्या तीनच. हा.
रासायनिक काहीतरी टाकलं का ह्याच्यात मिक्स?
नाही नाही, काय नाही काय.
धन्यवाद. आता मी कांद्याचं शूटिंग घेतो, म्हणजे आपल्याला तारीख वाईट लक्षात राहील.
हा.
आज तारीख किती आहे?
आज तारीख सात आहे, सात.
सात दोन दोन हजार पंचवीस.
हा, दोन हजार
आपण सर्वसाधारण अजून दहा दिवसांनी याचं शूटिंग घेणार आहोत. ओके, ठीक आहे, कांद्याचं शूटिंग घेतो मी.
हा हा हा.
तर हे आमचे अण्णा होते दिलीपराव भोजने. तर ह्यांचा हे दीड एकर कांदा आहे, तर आपण याला एकाच एकराला खत टाकणार आहोत. तर बरोबर दहा दिवसानं परत दुसरं शूटिंग करणार आहे. तरी ही कांद्याची क्वालिटी अशी आहे बघा. जो बदल झाला ते आपण नंतर बघूया. ओके, धन्यवाद. नमस्कार, debons ऍग्रो प्रायव्हेट लिमिटेड, मी एरिया मॅनेजर राजेश पवार बोलत आहे. याच्या पाठीमागे दिलीप शिवदास भोजने यांचा पण दोन व्हिडिओ काढलेले आहेत, पेंटोमिल, ग्रोसिल आणि ॲग्रोबुस्ट हे खत वापरल्यानंतर. तर एक एकरसाठी फक्त आपण तीन बॅगा दिल्या होत्या. तर हा कांद्याचा आता हार्वेस्टिंग झालेला आहे. तर आता कांदा कसा निघाला, काय निघाला, तुम्ही डायरेक्ट आता शेतकऱ्याचं तोंडून ऐका. इधर या अण्णा, या इकडून इकडून घे, इकडून घे. अरे चालू आहे, इकडून घे.
हं, सात पुरत नाही.
शेतकरी अतिशय बिझी आहेत, माफ करा. नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार. दिलीप शिवदास भोजने, पळशी, तालुका मान, जिल्हा सातारा.
गाव, तालुका मान. बरं, आपला हा तिसरा व्हिडिओ आहे, बरोबर का?
हो हो.
तर कांदे दाखवा बरं कसा निघालाय त्यातला. तर हे एक एकर मधले कांदे आहेत आणि अण्णांनी ग्रोसिल, प्लॅन्टोमिल, ॲग्रोबुस्ट अशा तीन बॅग वापरल्या होत्या, बरोबर का?
हा तीन. हा.
तर ही वापरल्यानंतर आपण एक एकरला वापरलं होतं. रान दाखवा जरा रान. हे बघा, हेच रान आहे. ह्या एकरला वापरलं होतं, पलीकडच्या अर्ध्या एकरला वापरलेलं नाही. दाखवा इकडं.
आवाज घे जवळ जरा. तर ह्या प्रकारची साईज झालेली आहे. अण्णा, तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे.
बरं, ह्या एकरमध्ये किती कांदा निघत होता, किती कॅरेट निघायचा?
तीनशे निघत होतं.
तीनशे का कमी जास्त काय?
नाही, तीनशे तीनशे हा.
तीनशे. आणि आपलं खत तुम्ही कांदा लावल्यानंतर दोन महिन्यांनी टाकलं का पहिल्यांदा टाकलंय का?
हो, दोन महिने. नाही, दोन महिने.
दोन महिन्यानं. मी तुम्हाला काय म्हणलं अण्णा, हे खत वापरा, रिझल्ट मिळाला, जास्त माल निघाला तर पैसे द्या, नाही तर पैसे देऊ नका.
हो. नाही.
बोललो होतं का नाही?
हो हो.
अजून पैसे दिलेत आहे का?
नाही.
आता देणार आहे का नाही?
देणार.
किती किती कॅरेट निघाली?
आता सातशे निघाले ते.
सातशे. कितीचा फरक पडला?
डबलीचा.
डबलीचा. तर दुसरा कांदा दाखवा तुमचा, त्याला वापरला नाही तो. ए खाली बघ की, कांदा दाखव की, ह्याला वापरला नाही.
हा, ह्याला वापरला नाही.
किती फरक आहे यात आणि यात?
डबलीचा बरोबर.
डबलीचा फरक आहे. तर हे होते दिलीप शिवदास भोजने आमच्या अण्णा, नेहमी कष्ट करत राहणार आहे. तर त्यांच्या कष्टाला मी शेजारी म्हणून यश देणार म्हणजे देणार. आता अण्णा, तुम्ही उसाला वापरणार आहे ना खत?
हा, उसाला वापरणार हो.
नक्की का?
नक्की.
बरं, खताची क्वालिटी कशी आहे? म्हणजे खोटं बोलू नका, हाय खरं सांगायचं.
खोट्याची क्वालिटी नाही ना, खरं खरं आहे. खोटं कसं?
एक नंबर आहे का दोन नंबर आहे?
ए- एक नंबर, दोन नंबर कसं?
तर हे होते आमचे अण्णा, आणि अण्णाची अशीच भरभराटी प्रगती होत जावं हीच आमचे debons ऍग्रोतर्फे शुभेच्छा. धन्यवाद. म्हणतो.
नजरचा घायाळ बाण थंडी मंदी पेटला या रान. मोर चोवीस कॅरेट सोन, मोर चोवीस कॅरेट सोन दणक्यात.